विशाळगडावर रामनवमीचा भक्तिमय सोहळा. राम जन्मला ग सखी राम जन्मला, रामनवमीला पंचेचाळीस वर्षांची परंपरा. ऐतिहासिक किल्ले VISHALGAD येथील श्रीराम मंदिरात रामनवमीचा उत्सव पारंपरिक आणि भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ढोल ताशांच्या दणदणाटाने आणि सियावर रामचंद्र की जय या जयघोषाने संपूर्ण VISHALGAD भक्तिरसात न्हावून निघाला होता. आकाशात फडफडणाऱ्या भगव्या ध्वजांनी उत्साहाला अधिक रंगत आणली होती. दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी प्रभू श्रीरामांचा जन्म सोहळा पारंपरिक पद्धतीने पार पडला. मंदिरातील पुजारी यांनी विधिवत पूजा अर्चा केली. या मंगलमय सोहळ्यासाठी मंदिराचा गाभारा आणि श्रीरामाची मनमोहक मूर्ती रंगीबेरंगी फुलांनी आणि आकर्षक विद्युत रोषणाईने सजवण्यात आली होती. जन्मोत्सवानंतर उपस्थित भाविकांना श्रीरामाच्या वस्त्राचा प्रसाद वितरित करण्यात आला. दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दरम्यान सकाळी सहा ते आठ या वेळेत अभिषेक आणि पूजन झाले. त्यानंतर सकाळी नऊ ते अकरा या वेळेत रामरक्षा स्तोत्राच्या पठणाने वातावरणात भक्तिमय ऊर्जा निर्माण झाली आणि यानंतर महादेव मंदिरापासून श्रीराम मंदिरापर्यंत ढोल ताशांच्या गजरात भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत जन्मसोहळ्यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या संख्येनं दिसून आला. महिलांनी श्रीरामाची भक्तिगीते पाळणं गाऊन आपला आनंद व्यक्त केला. या प्रसंगी भाविकांनी मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी केली. तसेच सगळ्यांसाठी प्रसाद आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. शिवाजी क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं या उत्सवाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या वर्षीच्या रामनवमी उत्सवात गडावरील नागरिक आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शाहूवाडी पोलीस यांनी निरीक्षक विजय घेरडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, S B N Marathi.